झारखंडमधील धनबाद जिल्ह्यातील यारकुंडा दक्षिण ग्रामपंचायतच्या कचेरीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथे अश्लील चाळे करत असलेल्या प्रेमयुगलाला ग्रामस्थांनी रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतच्या कार्यालयातून चित्रविचित्र आवाज येत होते. याची कुणकुण लागल्यानंतर ही माहिती गावभर पसरली आणि ग्रामपंचायतच्या कार्यालयाबाहेर गावकऱ्यांनी गर्दी केली. याबाबत अधिक माहिती अशी की हे प्रेमयुगल एकमेकांचे नातेवाईक आहे. यातील प्रियकर प्रेयसीला ग्रामपंचायतमध्ये घेऊन येत असे. या प्रकाराला ग्रामस्थांनी आधीही विरोध केला होता. मात्र असं असलं तरी हा प्रकार थांबला नव्हता. रविवारी दुपारी प्रियकर प्रेयसीला घेऊन ग्रामपंचायतच्या कार्यालयात आला. त्यानंतर त्याने कार्यालयाला टाळं लावून आतून कुलूप लावलं. त्यानंतर कार्यालयातून आवाज येऊ लागले होते. हे आवाज ऐकून ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या कार्यालयाजवळ धाव घेतली. ग्रामस्थांनी या प्रकारची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत खूप प्रयत्नानंतर पोलिसांनी ह्या जोडप्याला ग्रामपंचायतच्या कार्यालयातून बाहेर काढले. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य केल्याने त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.